यवतमाळ व वाशिम जिल्ह्यातील सर्व नागरिक बंधू भगिनींना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक खासदार संजय भाऊ देशमुख, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 news. Yo बाईक्स व Ampere बाईक्सच्या शोरूमचा शुभारंभ संपन्न. आज दिनांक 18 ऑक्टोबर रोजी धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावर अंकित रोडा यांच्या होमवर आईस्क्रीम, विराज कॉम्प्लेक्स, तहसील रोड, Digras येथे यो बाईक व Ampere बाईकच्या शोरूमचा शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभ सोहळ्यास खासदार संजय देशमुख, माजी नगराध्यक्ष विजय कुमार बंग, माजी नगराध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सतीश तायडे, माजी नगराध्यक्ष रवींद्र आरगडे, ॲडव्होकेट सुधाकर जाधव, मकसूद सर, हाजी एजाज सेठ, नकुल पाटील, स्वप्नील दुधे, हर्षिल शहा, श्रीचंद राठोड, गोपाल रोडा यांची उपस्थिती होती. भारताची 20 वर्षापासून अग्रेसर इलेक्ट्रिक स्कूटर निर्माता कंपनी यो बाईक्स व 125 वर्षापासून इलेक्ट्रिक जगतमधील विख्यात कंपनी क्रॉम्प्टन ग्रीव्हजचे दमदार उत्पादन Ampere या दोन्ही ब्रँडेड कंपनीच्या बॅटरीवर चालणाऱ्या पुरुष, महिला व विद्यार्थी यांच्याकरिता अत्यंत उपयुक्त असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. तसेच उद्घाटन व दिवाळीनिमित्त भरघोस ऑफर व गिफ्ट वस्तू देणार असल्याचे अंकित रोडा यांनी यावेळी सांगितले. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.